Punekar माझामध्ये आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी या धम्म परिषदेमध्ये औरंगाबादवरून जे भंतेजी आलेले आहेत ते या ठिकाणी भंतेजी या ठिकाणी आलेले, आपलं नाव आणि आपण कुठून आलात आणि आपण किती वर्षापासून या ठिकाणी करतात आणि या संपूर्ण बौद्ध उपासक उपासकांना आपण काय संदेश द्याल आणि असे धम्म परिषद घेण्याकरिता त्यांना काय मार्गदर्शन कराल?
मी भिक्खू करुणानंद थेरो आहे. आज या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या माध्यमातून पूजनीय भंते उपालीजी यांच्या संयोजनामध्ये, आयोजनामध्ये या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन या येरवडा परिसरामध्ये अण्णाभाऊ साठे सभागृहात करण्यात आलेलं आहे. मी प्रथमतः भंतेजींचं अभिनंदन करेल की एवढ्या कमी वयामध्ये बुद्ध धम्माच्या प्रचारासाठी आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्यासाठी दूरदूरवरून पूजनीय भिक्षू संघास या ठिकाणी बोलावून त्यांच्या धम्मदेसनेचं आयोजन केलं आहे. त्यांचा हेतू शुद्ध आहे. बुद्धाची अनमोल शिकवण जनमानसांपर्यंत पोहोचावी. भगवान बुद्धांचा धम्म, भगवंताचा संदेश हा सार्वजनिक आहे, माणसांना जोडायला शिकवणार आहे. माणसा माणसामध्ये समतेचा भाव, स्वातंत्र्याचा, बंधुभावाचा भाव निर्माण करणारा बुद्धाचा संदेश आहे. आणि आपल्याही देशामध्ये भगवान बुद्ध जन्मलेले असल्या कारणाने ही बुद्धाची, संतांची, महापुरुषांची कर्मभूमी, जन्मभूमी असल्या कारणाने इथे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं काम पूजनीय उपाली भंतेजी करत आहेत, भिक्षू संघ करत आहे आणि पुण्यातले आपल्या श्रद्धावान उपासक उपासिका त्यांना सर्वतोपरी तन्मन धनाने श्रद्धापूर्वक सहकार्य करत आहे. तेव्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करण्यासाठी सुद्धा आम्ही इथे उपस्थित आहोत.
रागिनी अजय कोरके आज आपल्या समोर आहे. ताई, या ठिकाणी आज ही धम्म परिषद होती आहे, महिला वर्गाला काय सांगाल आणि काय वाटतं की आपल्याला की धम्म या बौद्ध धम्माच्या बद्दल आपण काय सांगू शकाल?
माझा सर्व आपल्या बांधवांना, सर्व भगिनींना आवाहन आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण धम्म परिषदेमध्ये वेळातून वेळ देऊन आलं पाहिजे आणि खरोखर धम्म काय आहे, तो कसा आचरणशील असला पाहिजे, आपण कसा आचरणात आणला पाहिजे हे समजून घेतलं पाहिजे. आजही आपल्या समाजामध्ये सातत्याने हेवे देवे होत असतात, कमी लेखलं जातं, शिक्षणाचा दुरुपयोग होत असतो आणि ह्याचं एकमेव कारण आहे, कारण आपण धम्म अंतकरणापासून समजूनच घेतलेला नाहीये. त्याच्यामुळे 50% तुमचं एज्युकेशन तर 50% तुमचा धम्माबद्दलची विचारधारणा असली पाहिजे.
ताई, या ठिकाणी पुणे शहरामध्ये अनेक धम्म परिषदा भरण्यात आलेल्या आहेत. त्या धम्म परिषदेविषयी आपण एक प्रतिनिधी, मुख्य प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी उपासकांना काय सांगाल?
आज या ठिकाणी येरवडा भागामध्ये धम्म परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेला मी मनापासून पहिल्यांदा शुभेच्छा देते आणि शांततेचा विचार घेऊन संपूर्ण जगाला प्रेरित करणारे, संपूर्ण जगाला प्रेरणा देणारे भगवान बुद्ध यांचा जो विचार आहे तो संपूर्ण समाजामध्ये पोचला पाहिजे, तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्यांचा विचार गेला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे आता सध्याच्या काळामध्ये जे दोन जातींमध्ये तेढ निर्माण होतीये त्यामध्ये मला वाटतं हा शांततेचा संदेश हाच आपल्या सर्वांना प्रेरणा देणार आहे. त्यामुळे या अभ्यासक जे आहेत परिषदेचे त्यांना मी या ठिकाणी आवाहन करेल की आपण सर्वांनी हा शांततेचा भगवान बुद्धांचा जो संदेश आहे तो संपूर्ण जगामध्ये पोहोचवण्यासाठी तुमचं योगदान द्या.
बुद्ध धर्म काय आहे, गौतम बुद्धाने काय उपदेश दिलेला आहे, आपल्याला जर जीवनामध्ये मोक्ष मिळवायचा असेल तर आपण कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे, आपलं शील चांगलं पाहिजे, आपली नियत चांगली पाहिजे, आपला विचार चांगला पाहिजे आणि श्रद्धेने काम केलं पाहिजे, एकमेकावरती प्रेम केलं पाहिजे. अशा तऱ्हेचे अनेक उपदेश ह्या धम्म परिषदेमध्ये आम्हाला पाहायला मिळाले. मी मनापासून या धम्म परिषदेला शुभेच्छा देतो आणि खरंच आज जगाला या ठिकाणी बुद्धाच्या शिकवणीची आवश्यकता आहे, जेणेकरून ह्या जगातील सर्व धर्माचे, सर्व वंशाचे सुद्धा धर्माचे लोक आनंदाने जगू शकतात.
अखिल भारतीय धम्म परिषद या ठिकाणी जी भरवली आहे ते खूप या सर्व कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देईल.